सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
आणि म्हणून कल्याणराव तुम्ही काळजी करू नका आणि कोणाच्या दबावात तर येऊच नका. दबाव टाकणाऱ्यांचे दिवस आता संपले आहेत, आता त्यांचा दबाव नाही चालणार. आणि त्यांनी समजून घ्यावं, दबाव तंत्रावर खूप वर्ष तुम्ही चालवलं, पण रावण राज हे नेहमी चालत नाही. शेवटी एक दिवस राम राज्य येतच. किती मोठा रावण असला तरी देखील त्याला पराभूत व्हावं लागतं. तुम्ही तर मनुष्य आहात, तुम्ही तर या ठिकाणी या लोकशाहीचे भाग आहात. आणि म्हणून एक लक्षात ठेवा, आता दबाव तंत्र वगैरे काही नाही. कल्याणराव तुमच्या पाठीशी आता आम्ही उभे आहोत. बघू कोणाचा दबाव चालतो. कोणी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तर मला सांगा, रातोरात त्यांच्या दबावाची काय परिस्थिती होते ते मी तुम्हाला दाखवून देतो. या ठिकाणी खऱ्या अर्थानं कल्याणरावनी सोबत येण्याचा निर्णय घेतला आणि त्या माध्यमातून मला एका गोष्टीचा आनंद वाटतो की सोलापूर जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, एक विकासाचं राजकारण आहे. रणजितदादा आमच्या सोबत आले, रणजितदादा मोहिते पाटील, राजकीय मागणी नाही. या ठिकाणी कृष्णा भीमा स्थिरीकरणाची मागणी केली, रणजित सिंग नाईक निंबाळकर सोबत आले, त्यांनी नीरा देवधरची मागणी केली. या ठिकाणी आज कल्याणराव सोबत आले तर त्यांनी उजव्या कालव्याला पाणी द्या ही मागणी केली. बंधू भगिनींनो, मला आनंद वाटतो की यापैकी कोणी व्यक्तिगत मागणी करून येत नाहीये. माझ्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे, माझ्या लोकांचं कल्याण झालं पाहिजे, ही भावना घेऊन हे लोक या ठिकाणी येत आहेत. आणि ज्यावेळेस लोक स्वतःच्या स्वार्थापेक्षा समाजाचा स्वार्थ घेऊन येतात त्यावेळी खऱ्या अर्थानं आपण जनतेचं कल्याण करू शकतो. आज आपण बघा, ज्यावेळी आम्ही सत्तेमध्ये आलो, लोक म्हणाले यांना काय समजतं, साखर कारखानदारीचं यांना काय माहिती आहे, मोदींना काय समजतं. पण आज उसाच्या संदर्भात, एफ आर पीच्या संदर्भात, साखर कारखानदारीच्या संदर्भात जेवढे निर्णय हे मोदी साहेबांच्या सरकारनं घेतले, जेवढ्या सवलती मोदी साहेबांच्या सरकारनं घेतल्या, ज्यावेळेस जाणते राजे मंत्री होते तेव्हा देखील हे निर्णय होऊ शकले नाहीत, हे देखील या ठिकाणी अधोरेखित केलं पाहिजे. आज साखरेला मिनिमम सपोर्ट प्राइस किंवा minimum purchase price, selling price ही या देशामध्ये कायदा तर पन्नास वर्षाचा होता, पण आमच्या शेतकऱ्यांना एफ
महालक्ष्मी घर संसार सेल इथे मिळतात गृह उपयोगासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू, तेही एकाच छताखाली. चला तर मग सर्व प्रकारची खरेदी करण्यासाठी महालक्ष्मी घर संसार सेलमध्ये. आमच्याकडे रुखवत, कप बशी, gift item, glass, teddy bear, शोभेची फुले, स्कूल बॅग, घराचे पडदे, झुंबर, फ्रेम मेकर, शोपीस, बकेट, घड्याळे, चप्पल स्टँड, लग्नासाठी लागणारे साहित्य, त्यासोबतच तीन हजार ते चार हजार घरगुती वस्तू होलसेल व रिटेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महालक्ष्मी घर संसार सेल. आमचा पत्ता Lakshmi complex, station road, Pandharpur.